तर नमस्कार भावांनो, आज आपण ह्याला जाणार आहात ट्रिप भरायला. तर बघू शकता तुम्ही, आपण ट्रिप भरायला जाणार आहे. काल ट्रिप होत्या ते मशीन कशी झाली बघू शकता तुम्ही, मशीन कशी झाली घाण मशीनमध्ये. तर आपण आज ट्रिप भरायला जाणार आहेत. व्हिडिओ तुम्हाला असे JCB व्हिडिओ पाहिजे असतील तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या तेवढं. बघू शकता तुम्ही किती घाण झाली आहे. त्याला एक बार फ्रेश करतो, टकाटक केली, एक बार याला पुसून काढतो. हे बघू शकता तुम्ही, एक बार पुसून काढतो याला. आता डिझेल विझेल टाकून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही, टाकी फुल झाली. आता डिझेल टाकलं, मस्त JCB केली बा, पुसून गिसून काढली एक बार. आणि आता ट्रिप भरायला निघलो आपण. आता तिकडे गेल्या ट्रिपा भरायचा एक व्हिडिओ दाखवतो तुम्हाला, बघा. ट्रिप मस्त म्हणून 200-400 ट्रिप जास्त होत्या, 400-500 तरी ट्रिप कालपासून चालू होती एका जागेवर, परवा दिवशी ट्रिपा होत्या. बघू शकता तुम्ही, आता चाललो आपण.
ನೀವು ಕರೆ ಮಾಡುತ್ತಿರುವ ವ್ಯಕ್ತಿಯು ಬೇರೆಯವರೊಂದಿಗೆ ಮಾತನಾಡುತ್ತಿದ್ದಾರೆ. ನೀವು ಕಾಯಬಹುದು ಅಥವಾ ಪುನಃ ಕರೆ ಮಾಡಿ. आपने जिस
कसा रस्ता केला इथं, वर लागली मशीन बघा, एवढी वर लागलेली इथं मशीन. आणि सगळे लेवल रन करून हे दोन ट्रॅक्टर तिकडे लेवलचे चालू होता, दोन ट्रॅक्टर दोन कालपासून JCB चालू इथं. हे खांब्यापासून अलीकडे टेकाड होतं, खाली घातलं पाहिजे एवढं. आता हे इकडलं टाकून द्यायचे, तिकडे लगे लेवलच होती बा. ट्रॅक्टर आले स्वराज, नवीन ट्रॅक्टर आहे हे बी. बघू शकता मशीन किती वर लागलेली इथं, बघू शकता तुम्ही. इकडं आपल्याला त्या तिथपर्यंत घ्यायचे, त्या बांधापर्यंत. पा ते तिकडे चाललं बघा ते ट्रॅक्टर, ती घेऊन गेलो की आता लेवल ड्रायव्हर अजून आलेला नाही, मालकच ते. बघू शकता तुम्ही, आता रिवास इथं लावायला आहे ना, बस बस लावलं ट्रॅक्टर इथे आहे ना, चालू केली JCB. बघू शकता तुम्ही JCB चालू तिकडे, लेवल चालू इकडे, लेवल केलेलं रान इथं आणून टाकत लागले बघ. बघू शकता तुम्ही इकडं दुसरं बसलंय JCB चालवायला. बघा लेवल कशी केली. तिकडे ट्रॅक्टर चालू आहे, तिकडे एक आहे. खांब्यापासून खाली खाली नेलंय पहा तिकडे ते तसं. जन्म की जुदा तुझसे. बर बर. हे बघू शकता तुम्ही, एवढं ट्रॅक्टर आता इकडं घेतलं की आपल्याला सुट्टीच आहे. हे बघा, एवढं घेतलं की झालं, सुट्टीच आहे आपल्याला. बघू शकता तुम्ही कशी लेवल केलेली. तिकडे एक ट्रॅक्टर आणि इकडे एक ट्रॅक्टर, दोन ट्रॅक्टर चालू. पहा लेवल कशी कडक. आता JCBचं काम झालेलं आहे पुरं. JCBचं ट्रॅक्टरचं काम झालेलं आहे. आता फक्त राहिले लेवल करायची. एवढी लेवल करून झाले की पट्ट्याबरोबर खालची पहा, ही पहा, एकदम ओकेमध्ये आलेली पहा. बघू शकता, ते काम राहिलेलं आहे. आपण आता लास्टला ते काम ते राहिलेलं आहे. बाकी तुम्हाला सगळी लेवल आणि सगळं कसं रान झालेलं आहे ते पुन्हा पार्ट दुसऱ्या व्हिडिओमध्ये टाकणार आहे मी. तर त्यासाठी सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला पाहिजे असतील लेवल कशी झाली कशी नाही, तर त्यासाठी सबस्क्राईब करून घ्या. आणि हा व्हिडिओ कसा वाटला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करून घ्या तेवढं. आता गाडी आल्या तर आपल्याला जायचं पलीकडं. पलीकडे जायचं आपल्याला, गाडी आल्या तिथं. हे बघा, गाडी आली तर तेवढं सबस्क्राईब करून घ्या आपल्याला. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये, तुम्हाला दाखवतो पुन्हा ती कशी लेवल झाली कशी नाही. तर बाय बाय.